Hello friends, welcome back to my Sanvi fashion YouTube channel. आज मी तुमच्यासाठी खूप सुंदर अशी फॅशन घेऊन आलेली आहे, कारण आता लग्नाचं सीझन सुरू आहे. लग्नाचं सीझन म्हणजेच नट्टाथट्टा करणे आणि फॅशनेबल तसेच खूप स्टायलिश दिसणे असं प्रत्येकाचं महिलाला असं वाटत असतं आणि म्हणूनच लग्नामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे शृंगार करतो, साडी घालतो. आता साडी नेसल्यानंतर सर्वात मोठा भर आपल्या साडीमध्ये तेव्हा पडतो ज्यावेळेस आपण आपल्या केसांचे हेअरस्टाईल करतो आणि केसांचे हेअरस्टाईलमध्ये तेव्हा भर पडते जेव्हा आपण सुंदर असं गजरा माळतो. आता गजरा हे प्रत्येक सौभाग्यवती स्त्रीसाठी खूप सुंदर असा अलंकार आहे. गजरा घातल्याने एक वेगळंच असं लुक आपल्याला दि पाहायला मिळतं. ज्यावेळेस आपण गजरा लावतो त्यावेळेस आपल्या सुंदरतेमध्ये आणखी भर पडत असते. आपण ज्यावेळेस स्टायलिश लुक दिसायला लागतं तर ही लुक पारंपरिक स्टायलिश आपल्याला देत असतं आणि म्हणून गजरा हे प्रत्येकजण माळत असतात. लग्न सोहळ्यामध्ये किंवा कुठलाही महत्त्वाचा प्रोग्राम असेल तर आपण नक्कीच गजरा लावायला पाहिजे. हे तुम्हाला खूप सुंदर लुक दिसतात आणि म्हणूनच बघा आपण वेगवेगळ्या प्रकारचे गजरे हे कसे लावायचे हे तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे आणि म्हणून व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्कीच सानवी फॅशन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक फॅशनेबल आणि ट्रेंडिंग पाहण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. तर आता लग्नाचं सीझन सुरू आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या आपण घेतो आणि त्या साड्या घेऊन आपण वेगळा शृंगार देखील करतो. त्यामध्ये गजरा लावणे कधीही आपण विसरत नाही. गजरा हा खूप स्त्रियांचा आवडता अलंकार आहे आणि ज्यावेळेस आपण गजरा लावतो त्यावेळेस आपल्या आपण जी तयारी करतो त्यामध्ये एक वेगळी भर पडते आणि आपल्या सुंदरतेमध्ये देखील भर पडते. त्यामुळे गजरा आपण कशा पद्धतीने लावू शकतो तर हे तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नेहमी आपण आंबाडा पाडला की गोल गजरा लावायचा, ही खूप जुनी फॅशन होऊन गेलेली आहे, परंतु ही फॅशन जुनी असूनही सुंदर दिसते आणि अक ज्या बहुतांश स्त्रियांचे आवडती फॅशन आहे. त्यामुळे तुम्ही ज्यावेळेस हेअरस्टाईल करता तर आंबाडा पाडता तर आंबाडा पाडताना गोल प्रकारचा तुम्ही गजरा लावू शकता, परंतु गोलपेक्षाही सुंदर असे गजरे माळण्याची आता पद्धत आलेली आहे. तर त्यातली पहिली पद्धत म्हणजे चंद्रकोर आकारामध्ये, ज्याला मून स्टाईल म्हटला जातं, तर मून स्टाईल गजरा तुम्ही नक्कीच माळू शकता. आंबाडा पाडायचा आणि आंबाडामध्ये या पद्धतीने मून स्टाईल गजरा आपण पाडू शकता. ही मून स्टाईल गजरा तुम्हाला खूप सुंदर लुक दिसते आणि फॅ स्टायलिश देखील दिसतं. तसेच नवीन हटके असं काहीतरी वाटतं. गोल माळल्यापेक्षा असं मून स्टाईल त्या बघा गजरा तुम्ही दोन ते तीन लेअरमध्ये देखील मून स्टाईल गजरा लावा, बघा तुम्हाला खूप सुंदर लुक दिसेल. तर या पद्धतीचा गजरा लावण्याची स्टाईल तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप पाहून खूप जण हे ट्रेंड वापरू शकेल. त्यानंतरची दुसरी स्टाईल म्हणजे आपण कधी कधी छोटे केस असल्यामुळे आपल्याला हेअरस्टाईल कसे करावी कळत नाही. मग तुम्ही जर हेअरस्टाईल करत असताना तुम्ही जर मोकळे केस सोडले तर मोकळे केसमध्ये अशा पद्धतीने मोकळ्या तुम्ही गजरा माळू शकतात. हा गजरा तुम्हाला खूप सुंदर असं लुक दिसेल. तसेच मोकळ्या केसांमध्ये तुम्ही अर्ध म्हणजे मून स्टाईल देखील वापरू शकता. तर यामध्ये तुम्ही वन किंवा टू असे किंवा थ्री असे लेयर देखील गजऱ्यांचे लावू शकता. त्यानंतर मोकळ्या केसांना तुम्ही वर वरून म्हणजे अर्धकोर, जसे आपण मून स्टाईल म्हणजे खालून अर्धकोर करतो तसेच वरून वर अर्धकोर देखील तुम्हाला खूप छान लुक दिसेल. तसेच ज ज्या पद्धतीने आपण ब्रोच लावतो त्या पद्धतीने देखील तुम्ही हा गजरा तिथे लावू शकता. तसेच बघा ज्यावेळेस आपण आंबाडा पाडतो तर आंबाड्यामध्ये संपूर्ण आंबाडा म्हणजे हेवी गजरा मारण्याची देखील खूप स्टाईल पद्धत आहे. ज्या म महिले मुलीचा विवाह आहे ते पूर्ण पद्धतीने हेवी स्टाईल करतात आणि हेवी स्टाईलमध्ये या पद्धतीने तुम्हीही गजरा माळू शकता, जेणेकरून तुम्हाला हेवी स्टाईल दिसतं. त्यानंतर या पद्धतीचे देखील गजरा मारण्याची पद्धत खूप छान आहे. तर तुम्ही या पद्धतीने म्हणजेच खूप हेवी आणि सुंदर असं लुक दिसतं. तर हेवीमध्ये मून स्टाईल तुम्ही वापरू शकता. तसेच हेवीमध्ये तुम्ही संपूर्ण केस म्हणजे मोकळे सोडलेले असेल तर हेवी. तसेच बघा मोठे केस असतील तर तुम्ही जर वेणी घालत असाल तर वेणींची आता सध्या खूप फॅशन सुरू आहे. हे साऊथ लुक देखील आपल्याला देतं. ज्यावेळेस तुम्ही वेणी घालता त्यावेळेस अगदी वरच्या भागाला हेवी गजरा माळून आणि मध्ये मध्ये ज्या वेणीमध्ये तुम्हीही गजरा माळलात तर खूप सुंदर लुक दिसेल. किंवा वरती छान मोगऱ्याचा फु फुलांचा गजरा आणि मध्ये मध्ये गुलाबाच्या पाकळ्यांचे जे काही आपण डिझाईन्स येतात तर गजरे येतात ते तुम्ही त्यामध्ये माळू शकता किंवा जे विकृती असतात तर ते देखील तुम्ही त्यामध्ये माळू शकतात. वेणीमध्ये मध्ये मध्ये ठेवू शकतात. हे तुम्हाला खूप सुंदर लुक दिसतं. त्यानंतर तुम्ही जर वेणी घालत असाल तर वेणीमध्ये अशा पद्धतीने देखील तुम्ही गजरा माळू शकतात. तर वेणी घालताना घातल्यानंतर वेगवेगळ्या प्रकाराने तुम्ही गजरे माळू शकतात आणि ते तुम्हाला खूप छान असं लुक देतं. ज्यांना सिंपल आवडतं त्यांनी सिंपल पद्धतीने अगदी या पद्धतीने तुम्ही गजरा माळू शकता आणि ज्यांना हेवी लुक आवडतं ते अशा हेवी पद्धतीने देखील गजरा माळू शकतात.
तर लग्न विवाहामध्ये गजरा मारण्याच्या या अशा अनेक ट्रिक आहेत ज्या तुम्ही वापरून सुंदर दिसू शकतात. तर अशा या ट्रिक नक्की वापरा. व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर करा. भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.